लहानू बाबाचा लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्यासोबत स्वर्गीय आमदार डॉक्टर शरदरावजी काळे साहेब होते. हा एक मोठा प्रसंग म्हणायला काही हरकत नाही. तर दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा. सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
रामदास हरिश्चंद्र राऊत,
मूळचे राहणारे?
मूळचे राहणार पिंपळखुटा,
पिंपळखुटा
अच्छा,
शंकर महाराज.
शंकर महाराज.
शंकर महाराजचं पिंपळखुटा. अच्छा, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे काही तुम्हाला अनुभव आले ते अनुभव सांगा थोडक्यात.
हां, हो, तर मग एकच अनुभव सांगतो ना.
हो सांगा ना.
तर साहेबाचं लग्न झालं,
कोणत्या?
मोठ्या साहेबाचं, अमरच्या वडिलाचं
वडिलाचं शरदराव काळे.
हां, शरदराव काळे, डॉक्टर साहेबाचा.
लग्न झालं.
हां,
डॉक्टर साहेबांचं पहिले मी त्यांचा कंपाऊंडर, म्हणजे पहिला जेव्हा ओपनिंग झालं दवाखान्याचं तेव्हापासून.
अच्छा, हो हो, बरं,
तर एक मुलगी झाली. मग आम्ही दर्शनाला गेलो, डॉक्टर साहेब, मी, त्याची पत्नी.
हो, बरं,
दर्शन घेतलं.
हो,
महाराजांना त्याने जवळ बोलावलं, डॉक्टर साहेबांना जवळ बोलावून बाईच्या कोट्यामध्ये एक नारळ, एक गुलाबाचं फूल दिलं,
बरं, हो, बरं,
बस ते ठेवलं.
हो,
म्हणजे हे आदल्या रक्षाबंधनला,
बरं.
दुसऱ्या रक्षाबंधनला अमर झाला.
म्हणजे जे आता खासदार साहेब आहे
हा,
ते
अमरबाबू काळे,
ते झालं,
झाले ते झाले.
ते झाले, त्यांचा जन्म झाला.
त्यांचा जन्म झाला.
अच्छा, पहिले त्यांच्या मुलीचं वर्षा की काहीतरी असं नाव आहे.
आज रक्षाबंधनला नारळ. वैशू
वैशू, वैशू,
वैशू वैशू.
वैशाली वैशाली वैशाली
वैशू, बरोबर. हो, म्हणजे हा बाबाजीचा एक प्रसादच आहे अमरबाबू काळे म्हणजे.
प्रसाद आहे. हो,
वा वा, आज तुमच्या मुखामधून हे निघालेलं वाक्य आहे असं काय.
श्रावण श्रावण महिन्यामध्ये
श्रावण महिन्यात बरोबर आहे. 13 तारखेला त्यांचा वाढदिवस असतो.
वाढदिवस, म्हणजे तिथून ठरते ना, नाही
झाला आता, बरोबर.
रक्षाबंधन का?
तर रक्षाबंधनच्या दिवसचा जन्म आहे त्याचा.
अच्छा, असं काय.
त्याला असं कड्यावर वागवलं मी,
हो हो, आता एक उल्लेखनीय बाब सांगायची झाल्यास, आता जेव्हा या कार्यक्रमाला आले होते की नाही रक्षाबंधनला,
हम्म. लहानपणापासून.
हां,
तर त्यांनी भाषणामध्ये जाहीर केलं, तिथे आपल्या टाकरखेडला एक लहानू अभ्यासिका नावाचं एक उपक्रम तिथे सुरू आहे.
असं का?
गोरगरीब जे पोरं असतात, ज्यांची शिक्षण घ्यायची सोय नाही, त्या पोरांचं शिक्षण तिथे होते मोफत, खाण्याची वगैरे सगळी व्यवस्था तिथे आहे.
हां, हां,
आणि तिथे नित्यसंस्कार, सामुदायिक प्रार्थनासुद्धा ते मुलंच करतात, साफसफाई करतात तिथे.
असं का? किती किती वर्गापर्यंत?
म्हणजे हे जे कॉम्पिटेटिव्हच्या एक्झाम वगैरे देतात की नाही पोरं, पटवारीची परीक्षा झाली, तहसीलदाराची परीक्षा झाली, ग्रॅज्युएट झाल्यानंतरचे, तिथंच राहायचं, तिथंच अभ्यास करायचा, सगळी व्यवस्था आहे.
हां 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 हां
तर त्या अभ्यासिकेकरता खासदार साहेबानं संचालक साहेब जे आहे पावडे साहेब, बाळासाहेब पावडे यांना शब्द दिला का काका तुम्ही सांगा तेवढा आकडा तुम्हाला द्यायला तयार आहो.
हां असं असं का?
की एक पोरगा त्यांच्याकडे आला होता खासदार साहेबांकडं की बा साहेब माझी तिथे व्यवस्था करून द्या. त्यांनी नाही म्हटलं बा मला. नाही म्हणण्याला कारण एवढंच की जागेची अभाव पडून राहिला होता, पोरं भरपूर आहे, जागा कमी पडून राहिली.
असं. हां, कम पडून द्या.
म्हणून खासदार साहेबांना आताच अलीकडे शब्द दिला या रक्षाबंधनला की बा तुम्ही म्हणान तेवढा आकडा मी तुमच्या लहानू अभ्यासिकेसाठी द्यायला तयार आहोत, तुम्ही आकडा सांगा, फक्त सांगा.
असं का?
म्हणजे हे बाबाजी सगळं वधवून घेतात.
हो,
तुम्ही आधी मग कोणता सर्व्हिस करत होते हे सांगा.
मी आधी त्यांच्याकडे होतो, डॉक्टर साहेबांकडे.
हो, डॉक्टर साहेबाकडे. बरं
नंतर माझा नंबर लागला जिल्हा परिषदमध्ये, वर्धा जिल्हा परिषद.
बरं. हो,
तिथं मी फार्मासिस्ट म्हणून होतो.
असं काय.
30 वर्ष सर्व्हिस झाली.
हो,
वाठोड्याला रिटायर झालो.
बरं.
रिटायरमेंट.
हो
तर मग आता पेन्शन आहे,
हो.
काय स्वतःच
आणि हे स्वतःचं घर आहे तुमचं?
स्वतःच घर आहे.
हो.
अच्छा, असं काय. पुनर्वसनमध्ये मिळालेलं.
म्हणजे तिथं वाठोड्यात घर घेतलं होतं मी,
तिथं वाठवलं तिथे ना, त्या घरात घर
हो,
त्या हे भेटलं.
भेटलं.
असं. तुम्ही बाबाजीच्या दर्शनाला जात असता काय?
हां,
म्हणजे कोणत्या कोणत्या उत्सवाला जात असता?
तसं वसवाला जाणं झालं जातो टाईम तेव्हा जातो.
जेव्हा टाईम सापडला तेव्हाच होते.
आता अलीकडेच तुमच्या माहितीसाठी सांगतो की एक लहानू प्रसादालय नावाचं भव्य दिव्य एक प्रसादालय तिथं होऊन राहिलं.
हां
तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या लहान भक्तांना असं एक आवाहन करत असतो की बा फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण तिथं अर्पण केली पाहिजे. आपल्या संस्थांचं काम असं आहे, संस्थांचं टाकरखेड्याच्या, की लोकवर्गणीतून जास्तीत जास्त गोरगरीब लोकांचे पैसे तिथं स्वीकारले जातात पहिलेपासून, बाबाजी असते तेव्हापासूनचे.
हां हां हां
तर स्वइच्छेनं जे काही इच्छा झाली ते त्या उपक्रमासाठी आपण दिले पाहिजे बा.
हां, नाही करायचंही होतं.
अन्नदान आहे, गोसेवा आहे, गुरुदक्षिणा आहे, ह्या तर जुन्या योजना आहेत सुरू.
आहे आहे.
पण एक प्रसादालय जर झालं तर जे बाहेरून यात्रेच्या दिवशी समजा पुण्यतिथी झालं, जन्मोत्सव झालं, यावेळेस जे लोक येतात, भक्त येतात, त्याची राहण्याची गैरसोय होऊ नये बा. आणि जसे आता प्रसाद असला तर आता पावसाळ्याचा पिरियड आहे, पहा यावर्षी काय झालं, पुण्यतिथी बाबाजीले श्रद्धांजली झाली 1:55 आणि जो पाणी आला जोरदार तर काही विचारू नका, मग थोडीशी जेवणाची तारांबळ झाली.
हां
तर ते मोठा जर सभागृह असला तर ते तारांबळ होत नाही बा.
हां, ते
आणि एक गैरसोय भक्तांची होत नाही, तर शेवटी ते बाबाजी करून घेणारे आहे, सगळं बाबाजीच करून घेणारे आहे, आहे की नाही?
हो.
तर एक असं आव्हान या माध्यमातून, तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून सगळ्या लहान भक्तांना मी करतो.
ठीक आहे ना. नाही करणारच आम्ही, आहे त्या तयारीतच आहे आम्ही.
आणि आज तुम्ही जे काही बाका प्रसंग सांगितला स्वर्गीय डॉक्टर शरदरावजी काळे यांचा, हो जोरदार भक्त, बरं,
हो हो. ते खूप भक्त होते. मी दवाखान्यात होतो, त्यांच्या दवाखान्यात असताना कितीही पेशंट राहो, दवाखाना फुल करून नाही भरत.
हो हो
त्याला जर महाराजाची आठवण आली तेव्हाच गाडी काढायची
हो, लहानुजी महाराज, हो असं काय,
एकदा आम्ही खडक्याला व्हिजिटला गेलो, खडका मला निघलो.
हो हो, अच्छा, राधेश्यामजी मालानी,
हां, तिथं ट्रीटमेंट केली, सगळं झालं.
हो
चाल म्हणे आता इकडून जाऊ म्हणे आपण टाकरखेडला.
हो,
आलो टाकरखेडले रात्री 10, 10:30 वाजता.
बरं, हो
साहेब जे बसले ध्यान लावून, एक घंटा उठायचं काम असतो.
हो हो, हा, हे असे प्रसंग तुम्हाला पूर्ण आठवतात.